नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, ladki bahin योजनेअंतर्गत आता महिलांना खुशखबर आहे. जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आहेत हे तुम्हाला दिवाळी भाऊबीज बोनस म्हणून लवकरच तुम्हाला आता बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. काही जणांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिवाळी म्हणजेच भाऊबीज बोनस जर कोणाला आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भरपूर जणांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सुद्धा हा बोनस लवकरच मिळेल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे पैसे तुम्हाला भाऊबीजपर्यंत तुम्हाला मिळणार आहेत. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये आता हे पैसे मिळतील. हे या महिन्याचे तुम्हाला कधीही पैसे मिळतील. एकूण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही मिळून तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर हे पैसे का देत आहे, तर तुम्हाला माहीतच आहे आचारसंहिता लागणार आहे. त्यावेळेस सर्व काम ठप्प होईल आणि त्यामुळेच निवडणुका आता होतील. आचारसंहिता लागणार आहेत, त्यामुळे हे लवकरात लवकर पैसे देण्याचं काम सरकार करत आहे. ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना काही दिवसात पैसे मिळतील, काही काळजी करू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या जवळच्या बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.